नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बोलतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा वीकली अनालिसिस. त्याआधी पटकन बघून घ्या आजचा दिवसाचा मार्केट रिकॅप. मार्केट ओपन बरोबर ह्या रेंजच्या आसपास झाला होता. क्लिअर कट मोमेंटम पहिली येते होती. म्हटलं होतं प्रॉफिट बुकिंग झोन आहे आणि प्रॉफिट बुक केला असेल याच्या आसपास आल्यानंतर त्याच्यानंतर मार्केट काय झालं आहे, वरच्या दिशेने गेलेलं आहे आणि हे आलं होतं, हे आपण काय म्हणू शकतो पुल बॅक. म्हटलं होतं 25,300च्या वरती होल्ड करताच बाय करा, केलं होतं. जर तुम्ही ह्या रेंजच्यावरती जरी बाय केला असता तर डेफिनेटली तुम्हाला एक 100-150 पॉईंट मुवमेंट तुम्हाला बघायला मिळाली. त्याचबरोबर त्यानंतर काय आलं, हा थोडं थोडं एक म्हणू शकतो एक चॅनल बनला होता. हा चॅनल इथे ब्रेक केला मार्केटने. जसा हा चॅनल ब्रेक केला इथे जर तुम्ही पुढे बाय केला असाल, इथे जरी असाल टाकला असाल त्याच्यात दुप्पट प्रॉफिट खालच्या दिशेने बघायला मिळाले. तर यात काय परत सेलिंग जे आहे हे कंटिन्यू बघायला मिळते. ठीक आहे, मिडल ईस्टर्न आपण म्हणू शकतो जे टेन्शन्स करंटमध्ये चालू आहेत इस्रायलचे आणि सगळे, ठीक आहे. सो त्या सगळ्या गोष्टीवरून काय ना काय तो विषय सगळा मार्केट त्याच्यावरती मार्केट रिॲक्ट करते, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण म्हणू शकतो एक ऑल टाईम हा होता, थोडीफार प्रॉफिट बुकिंगची सुद्धा संधी मार्केटला बघायला मिळाली, त्याच्यामध्ये सुद्धा मार्केट आपल्याला खाली येताना बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो करंट वीकसाठी आपण म्हणू शकतो येणाऱ्या आठवड्यासाठी काय विचार करू शकतो. ठीक आहे, सर्वात आधी लेवल सगळ्या काढून टाकूया का? डेफिनेटली सगळ्या रेंजेस ज्या आहेत त्या आपण जवळपास रिमूव्ह करून टाकूया. ठीक आहे, थेट जर आपण डेली टाईम फ्रेमवरती, ठीक आहे, डेली टाईम फ्रेमवरती आल्यानंतर एवढं समजेल की आजच्या दिवसाची जी कॅन्डल झालेली आहे ही जवळपास एक मोस्ट बिअरिश कॅन्डल झालेली आहे, लक्षात असू द्या. जवळपास म्हणू शकतो सेकंड मोस्ट बिअरिश कॅन्डल, कारण का ओपन कुठे झालं मार्केट इथे, त्याच्यानंतर थोडाफार वरच्या दिशेने बायर्सनी वरच्या दिशेने खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ही जी लेवल आहे 25,500च्या आसपास रिजेक्शन घेतलं, त्यानंतर थेट सेलिंग आले आणि जिथे ओपन झालं त्याच्यासुद्धा खाली येऊन ही कॅन्डल क्लोज झालेली आहे. सो एक नेगेटिव्ह कॅन्डल बनलेली आहे आणि तीही पॉवरफुल नेगेटिव्ह कॅन्डल. त्याचबरोबर आपण म्हणू शकतो आज विचार केला होता 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्यावरती होल्ड करण्याचा, पण नाही, 25 मुव्हिंग ॲव्हरेज कसं तोडून मार्केट चाललं आहे बघा. सो थोडाफार मार्केट अजून खाली दिशेने येताना बघायला मिळू शकतो का? Definitely yes. आता अजून किती येऊ शकतो येत्या आपण म्हणू शकतो येणाऱ्या आठवड्यात, लक्षात घ्या. आता करंटची की लेवल आहे ती म्हणजे 24,800 ही एक रेंज आहे करंटची, कशी निफ्टीची, हे लक्षात असू द्या. जवळपास काय एक चांगला स्विंग आपण म्हणू शकतो ज्या लेवलच्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतला ती म्हणजे लेवल आहे 24,800. ठीक आहे, आता लक्षात घ्या ह्याच्या आधी सुद्धा मार्केट जर 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली होतं ते म्हणजे हे होतं का 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली होतं, पण परंतु काय झालं मार्केट त्याच्यानंतर एका रेंजमध्ये राहिलं आणि मग त्याच्यावरती होल्ड करून परत आपल्याला चांगल्या मुवमेंट बघायला मिळाला. आत्तासुद्धा एक निगेटिव्ह विषय झालेला आहे तो म्हणजे मार्केट 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल, जर तुम्ही घाबरत असाल बाबा काय करू मी मार्केटमध्ये भीती वाटते, ठीक आहे, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे घाबरण्याची गोष्ट नाही, ही आता करंटची गोष्ट कसली आहे माहिती आहे तुम्हाला, ही गोष्ट आहे इन्व्हेस्ट करण्याची, हे लक्षात असू द्या. जवळपास हे 1-2 महिने जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले चांगले शेअर जे थोडेफार डिस्काउंटला बघायला मिळत असेल, इव्हन निफ्टी बीज ETFsमध्ये सुद्धा गुंतवून ठेवा, चांगल्या लेवलला तुम्हाला बघायला मिळतं थोडंफार मार्केट खालच्या दिशेने, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परत वर जायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे जर आता जरी खाली पडले परत जर बाउन्स बॅक झालं तर 10-15% तुम्हाला एक म्हणू शकतो महिन्याच्या आतच देईल जर द्यायचं झालं मोमेंट तर, हे लक्षात असू द्या. सो त्यासाठी तुम्ही आता तयार होणं गरजेचं आहे थोडंफार इन्व्हेस्टमेंटसाठी. ठीक आहे, आता जर लेवल काढायची झाली तर कोणती घेऊ शकतो, लक्षात घ्या, मोठी या आठवड्याची ग्रेट सपोर्ट झोन म्हणू शकतो, बेस्ट सपोर्ट झोन असणार आहे ती म्हणजे 24,800च्या आसपास. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण म्हणू शकतो एक रिजेक्शन झोन कोणती असणार आहे. लक्षात घ्या, लेवल जी आहे ती म्हणजे आजच्या दिवसाचा एक जवळपास म्हणू शकतो ज्याच्यावरती मार्केट टिकण्याचा प्रयत्न केला होता. मी कालही म्हटलं होतं 25,300च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. आज झालं आहे का? डेफिनेटली नाही. नाही म्हणजे नाही, म्हणजे जवळपास झालेलंच नाही आहे त्याच्यावरती होल्ड. अक्षरशः 25,500-300च्या वरती जाण्याचा प्रयत्न केला, 200 पॉईंट वर गेला आणि मग रिजेक्शन घेऊन मार्केट खाली आलं होतं. हे तुम्ही लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता करंट वीकमध्ये विचार करा, एकतर मार्केट एकतर ही जी एक नेकलाईन आपण म्हणू शकतो 24,800ची, एकतर इथपर्यंत मार्केट येऊ शकतं आणि आलं आलं तर लक्षात घ्या गॅप डाऊन झालं तर 200 पॉईंट जास्तीत जास्त होईल. इथून कुठेतरी आता गॅप डाऊन गॅप जवळपास एक पुलबॅकमध्ये जाणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. मग जवळपास काय मार्केट जे आहे 25,000ची लेवलच्या वरती होल्ड करून थोडाफार एक आपण म्हणू शकतो एक बाउन्स देणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. कारण सलग पाठोपाठ आपल्याला किती दिवस बघा, एक बघू शकतो एक 5 दिवस तरी आपल्याला रेड कॅन्डल्स बघायला मिळाले, थोडंफार डाऊनवर्ड मार्केट बघायला मिळतं आहे. ठीक आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी आज सेलिंगचा फोर्स होता तरीसुद्धा जी 25,000ची जी मेन लेवल आहे, जी कालसुद्धा मी डिस्कस केली होती व्हिडिओमध्ये, ती लेवल मार्केटने होल्ड करण्यात एक जवळपास यश मिळवलं आहे, म्हणजे यशस्वी राहिलेलं आहे मार्केट 25,000च्या वरती क्लोज करण्यामध्ये. आता सोमवारच्या ओपनिंगवरती अवलंबून आहे. जर सोमवारची ओपनिंग असेल खाली, डेफिनेटली आपण परत एकदा मार्केट 24,800ची लेवल गाठू शकतो. परंतु जर 25,000ची लेवल जवळपास इथे होल्ड करून जर परत बाउन्स बॅक करायचं म्हटलं, परत 25,200 ते 25,300 लेवल परत तोडण्याचा प्रयत्न करू शकतो. किंवा सोमवारी जर आपल्याला एक थोडीफार इथे एक बुलिश कॅन्डल बघायला मिळाली ह्या रेंजच्या आसपास, कुठेतरी थोडाफार म्हणू शकतो एक होल्डिंगसारखी आहे बघा ह्या लेवलच्या आसपास, म्हणजे जवळपास काय एक चॉपी थोडाफार मार्केट साईडवेज बघायचं किंवा हॉल्ट कॅन्डल बघायला मिळाली, मग थोडाफार हा ट्रेंड संपून एक थोडाफार दुसरा ट्रेंड एक कंटिन्यू होऊ शकतो, म्हणजे जवळजवळ नवीन ट्रेंड चालू होऊ शकतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे. परंतु जर सेलिंग कंटिन्यूस राहील तर डेफिनेटली अजून मार्केट खाली येऊ शकतं. 24,800 लेवल तुटताच मग लक्षात घ्या, मग आपल्याला पर्यायच नाही आहे. ज्या लेवलला मार्केट इथे जे अडकलं होतं आधी आणि जो हा ब्रेकआउट होता, हा ह्या रेंजचा ब्रेकआउट होता, बरोबर, ब्रेकआउट आला, रिटेस्ट आला आणि मग मार्केट गेलं होतं. परत एकदा मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी परत येते. जर ही 24,800 लेवल तुटली तर परत मार्केट तुम्हाला ह्या लेवलमध्ये परत कुठेतरी बघायला मिळू शकतो आणि त्यासाठी मग आपल्याला चालू एक जवळपास काय मोठ्या मुवमेंटची तयारी घ्यायला करावी लागेल, किंवा जर तुम्ही एक स्विंग ट्रेडर असाल किंवा जर तुम्ही इंट्राडे असाल तर मोठे प्रॉफिट्स काढू शकता. आता इंट्राडेचा मी जास्त विचार बोलत नाही, इंट्राडेसाठी सेपरेट व्हिडिओ आपली असणार आहे, ती उद्या येईल संध्याकाळी. ठीक आहे. आता स्विंगचा विचार करा, तर स्विंगसाठी आपण कसा ट्रेड घेऊ शकतो लक्षात घ्या. या सेलिंग नंतर आता तुम्ही टोटल बघितलं, ही व्यवस्थित प्राईस ॲक्शन आहे. सेलिंग नंतर हा पुलबॅक आला, एक चांगला लोअर हा एक जवळपास म्हणू शकतो हाय बनवला, ह्या हायच्या खाली हा हाय बनवला, मग मार्केटमध्ये इथे एक सेलिंग कंटिन्यू होते. एक प्रॉपर आपण म्हणू शकतो एक असा एक उलटा एन पॅटर्न बघायला मिळतो, याचा ब्रेक एक खालच्या दिशेने ब्रेकडाऊन केलेला आहे, 25,000च्या खाली होल्ड करण्याचा प्रयत्न करते मार्केट. लक्षात घ्या, जर मार्केट परत एकदा 25,300च्या वरती टिकताच तुम्ही डेफिनेटली सी बाय करू शकता. स्विंगसाठी थोडाफार आपण म्हणू शकतो पुढच्या आठवड्याचा घेऊ शकता किंवा कुठे करंटमध्ये इन the मनीचा घेण्याचा प्रयत्न करा, किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त सेफ ऑप्शन म्हणजे फ्युचर्स बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. याच्यावरती होल्ड करताच बिंदास बाय करा, किंवा हा जो स्विंग हाय तो तुटण्याचा कन्फर्मेशनसाठी स्विंग हाय तुटण्याची वाट बघा, पण ॲग्रेसिव्ह असेल तर 25,300ची लेवल आहे. परंतु सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली 25,000च्या खाली सेल करा, किंवा जर गॅप डाऊन ओपन होत असेल 25,800च्या खाली लगेच सेल करू नका, याच्या खाली कुठेतरी कॅन्डल टिकू द्या, जसं वाटेल कॅन्डल टिकते खाली येते मग त्याच्यामध्ये एंट्री करू शकता. थोडेफार कन्फर्मेशनची वाट बघा, कारण 25,800 एक चांगली सपोर्ट आहे, 25,000 आणि 25,800 एक चांगली सपोर्ट झोनला मार्केट आहेत, हे लक्षात असू दे. ठीक आहे, समजलं आहे का सांगा निफ्टीचा अनालिसिस. त्याचबरोबर टोटल आपण बाईंगचा विषय जो आता मी सांगितला होता कशासाठी, स्विंग ट्रेडिंगसाठी. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपला 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे त्याच्या खाली मार्केट आहे, हे लक्षात, जवळपास निगेटिव्ह झोनमध्ये करंटमध्ये, त्यामुळे सेल एक बाईंग करताना आपण ट्रेंडच्या विरुद्ध दिशेने जातो, त्यामुळे बाईंग करताना थोडाफार विचार करा, कारण एक्झॅक्ट बॉटम आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, निफ्टीनंतर आपण बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टीचा विचार करतात लक्षात घ्या, बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक म्हणू शकतो बेस्ट सेलिंग झालेली आहे. वेळ न घालवता आपण थेट जाऊया ते म्हणजे एक डेली टाईम फ्रेमवरती. डेलीवरती आल्यानंतर तुम्हाला बँक निफ्टीचं एक गोष्ट समजेल की लक्षात घ्या, निफ्टीचा जर विचार केला तर निफ्टीपेक्षा जवळपास बँक निफ्टीमध्ये मुवमेंट झालेली आहे, हे लक्षात असू द्या. थोडक्यात काय एक चांगलं सेलिंगमध्ये बघायला मिळालं आणि फक्त निफ्टीच असं नाही, बँक निफ्टीसुद्धा चांगलं धडकलेलं आहे. आणि आजच्या दिवसाचं म्हटलं तर ही जवळपास एक चांगली निगेटिव्ह कॅन्डल आहे. लक्षात घ्या, ही कॅन्डल एक ट्रॅप असेल, म्हणजे जवळपास जे BTSTवाले असतात ते लक्षात घ्या, किंवा STBTवाले, आता STBTवालेच असणार आहे, सेल टुडे बाय टुमारोवाले. जर लक्षात घ्या, जर कोणीतरी इथे निगेटिव्हवाले जर जवळपास निगेटिव्ह कॅन्डल बनताना दिसते आपल्याला, दिसते सगळ्यांना दिसते, आणि ती लोला बघायला मिळते, हीच कॅन्डल जर हायला बघायला मिळाली असते तर सायकोलॉजीचा विषय आहे, आपण डेफिनेटली सेल केला असतं. ठीक आहे, अर्थात इथे एक पॅटर्न झालेला आहे निगेटिव्ह, कोणता पॅटर्न झाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. परंतु जर लोला प्रॉपर निगेटिव्ह कॅन्डल बनते लक्षात घ्या, जर हा ट्रॅप असेल तर थोडक्यात काय इथून वेट करणं गरजेचं आहे, कारण का जर मार्केट पटकनच 51,500च्या आसपासच ओपन केलं सोमवारी आणि थेट इथूनच चांगली बाईंग आली, मग तुम्ही समजून जा की मार्केटमध्ये जवळपास इथे जे लोक आहेत त्यांना ट्रॅप करण्यात आले आणि मार्केट सरळ पटकन वरच्या दिशेने निघणार, मग जवळपास परत एकदा 52,000ची लेवल क्लेम करण्याचा प्रयत्न मार्केट करणार आहे, हे लक्षात घ्या. ही सायकोलॉजी सोमवारी होऊ शकते काही कारण जे सेलर्स आहेत त्यांना ट्रॅप करण्यासाठी. ठीक आहे, सो आता आपण काय करू शकतो, थोडाफार मी थोडं सांगायचं असेल तर एवढे मोठे सेलिंग झाल्यानंतर आणि एक बॉटमला एक निगेटिव्ह कॅन्डल झाल्यानंतर थोडाफार आपण अजूनही थोडंफार हे होणं गरजेचं आहे, ते म्हणजे सावध होणं गरजेचं आहे. ओके, आता मार्केट जे आहे करंटमध्ये जरी सेलिंग आली तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे ही रेंज एक चांगली रिजेक्शन झोन होती आधी, आता करंटमध्ये इथे काय सपोर्ट झोन होती, ती लेवल ब्रेक केली आणि त्याच्या खाली क्लोज दिला आहे. ही एक आपण म्हणू शकतो काय एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की लेवल तुटली आहे. परंतु जर आपण म्हणू शकतो खालच्या लेवल्स पकडायचे असतील मग 51,000 असू देत किंवा 50,500 असू देत, इथपर्यंत मार्केट येणं गरजेचं आहे, ज्या खालच्या मेन रेजन्स लेवल्स आहेत हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आपण काय करू शकतो, आता करंटचा विषय म्हटलं तर लक्षात घ्या लेवल आपली सर्वात आधी असणार आहे, जी लेवल आपली महत्त्वाची आहे आणि जिथे आपण मार्केट ओपन झालं ते लेवल म्हणजे कोणती, 51,500ची लेवल पकडू शकतो, जी चांगली एक महत्त्वाची लेवल आहे ती लेवल इथे एक ॲड करून ठेवतो ती म्हणजे इथे. आणि त्याचबरोबर एक त्याच्यानंतरची एक चांगली लेवल आपण काढूया ती म्हणजे 51,800, त्याच्या खालची लेवल काढायची असेल तर 50,000 आपण म्हणू शकतो 300 किंवा 50,400च्या आसपासची. आता रिजेक्शन झोन कोणती आहे? रिजेक्शन झोन आपण थेट काढू शकतो कालच्या कॅन्डलचा हाय, हे लक्षात असू द्या, ती म्हणजे 50,000 52,500च्या आसपासची. ठीक आहे, आणि हळूहळू रिजेक्शन झोन आपला 52,000 सुद्धा बनताना बघायला मिळतो, ती म्हणजे ही एक रेंज एक ॲड करून ठेवली. ठीक आहे, आता ह्या काही महत्त्वाच्या लेवल झाल्या मित्रांनो, मी काय म्हणतोय, ह्या काही महत्त्वाच्या लेवल झाल्या या करंट वीकसाठी. ठीक आहे, सो आता निफ्टी बँकचा विचार कसा करू शकतो लक्षात घ्या. निफ्टी बँकचा विचार करू शकतो, जर निफ्टी बँक जे आहे आता जी सायकोलॉजी सांगितली तीच सायकोलॉजी उपयोगी पडणार आहे, परंतु ओपनिंगवरती अवलंबून आहे सर्व काही. जर ओपनिंग ह्याच रेंजमध्ये कुठेतरी जाईल तर लक्षात घ्या या आठवड्यासाठी परत एकदा मार्केट जे आहे 51,800 लेवल तोडून परत 52,000पर्यंत जाण्याचा प्रयत्न करू शकतो आणि त्याच्यामध्ये एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. परंतु ह्याच जर कॅन्डलचा लो तोडला व्यवस्थितरित्या आणि थेट खाली आलं मग काय खरं नाही, मग 51,000पर्यंत मार्केट परत येतं. थोडक्यात काय, ही जी रेंज होती जी ब्रेकआउटच्या आधीची लेवल होती ती त्या रेंजमध्ये मार्केट परत एकदा अडकताना बघायला मिळू शकतो, थोडा वेळ साईडवेज राहताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असतं. म्हणजे जर सेलिंग कंटिन्यू झालं तर 51,000 किंवा त्याच्या खाली 50,800 ते 50,500पर्यंत सुद्धा मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. परंतु जर ओपनिंगच आपली ह्या लेवलच्या आसपास झाली, मार्केट परत एकदा 51,500च्या वरती टिकून एक जवळपास 51,800 52,000पर्यंत थेट निघालं, मग थोडक्यात काय, जसं निफ्टीचं सांगितलं होतं इथे एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डलची एक जवळपास आपण म्हणू शकतो एक्सपेक्ट आहे की पॉझिटिव्ह कॅन्डल बनेल किंवा कुठेतरी गॅप डाऊन मार्केट ओपन होऊन एक चांगली सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल बनेल, थोडीफार अशी खाली मोठी वीक आणि वरती मोठी बॉडी जर अशी बनत असेल तर डेफिनेटली म्हणू शकतो की मार्केट थोडंफार काय आपण म्हणू शकतो पुलबॅकमध्ये उचलू शकतो. आणि ह्या गोष्टीसाठी तयार व्हायचं आता करंटमध्ये सेलिंग जी आहे जवळपास म्हणतो ना डोळे बंद करून सेल करणं हे झालेलं आहे विषय. ठीक आहे, थेट जर आपण अवरली टाईम फ्रेमवरती अवरलीवरती विचार करताच लक्षात घ्या, जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल तर लक्षात घ्या स्विंग ट्रेडिंगसाठी ओपन गरजेचं आहे. ह्याच रेंजमध्ये ओपन होऊन थेट जात असेल 51,800च्या वरती टिकताच तुम्ही बाय करू शकता, हे लक्षात घ्या. परंतु काळजीपूर्वक बाय करा किंवा थोडाफार आपण म्हणू शकतो सेफसाठी तुम्ही 52,000च्या वरती होल्ड करताच बाय करू शकता. 51,800 आणि 52,000 ही मेन झोन आहे, याच्यावरती कसं टिकतं आणि कसं होल्ड करतं ते तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आणि जसं टिकेल ज्या रेंजमध्ये तुम्हाला व्यवस्थित ब्रेकआउट असेल त्या रेंजमध्ये तुम्ही एंटर करू शकता. ठीक आहे, सेलिंगचा विषय असणार तो म्हणजे 51,300च्या खाली होल्ड करता सेल करा, 51,000 टार्गेट घ्या. परंतु गॅप डाऊन झालं तर लक्षात घ्या 51,000ची लेवल कशी तोडतं ते बघा आणि तोड जसं तोडेल व्यवस्थित तरच तुम्ही सेल करा आणि थोडाफार पुलबॅकमध्ये उचलेल आणि पुलबॅकमध्ये आलं तर 200-300 पॉईंट तुम्ही स्विंगमध्ये काढायचं असेल तर त्याच कॅन्डल खाली एसएल टाका आणि थेट वरच्या दिशेने जाऊ द्या, चांगली मोठी मोमेंटम बघायला मिळू शकते. मोठ्या टाईम फ्रेमवरती काही जास्त धोके नसतात, चांगले प्रॉफिट बघायला मिळतं. त्याच्या पाठचं कारण काय कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. ठीक आहे, सांगूनच जातो, त्याच्या पाठचं कारण असतं मोठ्या टाईम फ्रेमवरती क्लिअरिटी जास्त असते आणि छोट्या टाईम फ्रेमवरती आपल्याला एरर्स जास्त भेटतात. ठीक आहे, समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मोठे व्हिडिओ झाले पण तुमच्याकडून सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजे, त्यामुळे शेअर सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोच करणं गरजेचं आहे. काही प्रश्न आहेत, खूप लोकांना प्रश्न असतील मार्केटबद्दल, नवीन शिकायचं आहे मार्केट, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांनी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा सुद्धा शेअर करून, लाईक्स जास्तीत जास्त करा. आणि काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. टेलिग्राम चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, जेणेकरून जर व्हिडिओचे नोटिफिकेशन्स पडले नाही यूट्यूबद्वारे तर तुम्ही काय करू शकता, तिथे पटकन जे आहे टेलिग्राम चॅनलवरती ग्रुपवरती तुम्हाला व्हिडिओ एक जी लिंक पाठवली जाते. ठीक आहे, इथे तुमची मी रजा घेतो मित्रांनो. ओके, धन्यवाद.